अरे ओ मेरी पुरको की जाई जाते, आजीने ना पेटीत लपून ठेवली होती.
गुळू दादा, आज लय चपचपीत चमचमीत.
काय रे? हा मग, अरे करण्या, एका रात्रीत असं नशीब फळफळ बघ.
हा का?
आ, कोणाच्या म्हणजे माझ्या आहे.
पण कुणाच्या आहेत या?
अरे ओ मेरी पुरको की जाई जाते, आजीने ना पेटीत लपून ठेवली होती. आजी माहेराला गेली ना, मग मी काढली आता.
खरंच का?
खरं.
नाही तर गावचा कुणाचं रट्ट खायला लावसा ना आम्हाला.
ए करण्या, रट्ट खायला एवढं सोपं आहे का? माझं आहे ते स्वतःच.
स्वतःच आहे?
मग.
काय बोलता?
हा.
मग बघा ना गुळू दादा, गाळा किती मोकळा मोकळा वाटतो माझा.
मग असू दे की मग तुला.
एक फुटकी कवडी नाही मला, द्या की एखादी चेन.
नको नको, तुला नको. तुला आहे ना चोर घेऊन जाते उचलून.
अहो मला कसं काय घेऊन जात्यान? तुम्हाला डायरेक्ट पोत्यात घालून घेऊन जात्यान.
ए, मला घेऊन नाही जाणार. हे गाव माझं आहे आणि मी या गावचा गोळ्या आहे, समजलं का?
का?
हा.
अहो तुम्ही आहे या गावचं, पण तुमच्याकडे लई आहे. मला एखादी दिली तरी मला कोण उचलून देणार आहे?
हम्म.
तुम्हाला द्या ते उचलून.
मी आता बॉडीगार्ड ठेवणार आहे.
काय?
हा, त्यामुळे आहे ना उचलून घेऊन जायचा प्रश्नच नाही.
मग मला ठेवा ना एक बॉडीगार्ड.
करण्या, तुलाच बॉडीगार्डची गरज आहे, त्यामुळे तुला नको गाड्या.
हा.
तू नको नको, तू नको.
का बरं? काय लागा गुरुदादा, तुमचा मित्र आहे लागा.
बर आता तू जा, मला लय काम आहे आता, जा पळ.
पण बॉडीगार्ड कोण ठेवणार आहे?
ठेवतो मी माझं बघतो, मी त्याला पैसे देणार, असं का फुकट नाही ठेवणार. जे भेटेल ते.
बरं एक अंगठी तरी द्या.
ए तू पळ जा.
I I I I I गोळ्या, एवढं सोनं अरे कुठून आणलं एवढं सोनं?
माग सरक, माग सरक, हात लावू नको.
अरे पण हात तर लाव बघू दे.
ए
अरे कुठून आणलंच?
अरे ते माझ्या पूर्वजांची जायदाद होती, पेटी मध्ये ठेवली होती, आता मी बाहेर काढली.
का सोन्याची कढई बिडाई सापडली तुला?
अरे कढाई नाही सापडली, सांगितलं ना पेटीत ठेवली होती, माझ्या पूर्वजांची जायदाद होती.
आयला गोळ्या, एक चेन दे ना मला.
हं. ए साला अमीर आदमी देखा नाही की भीक मागना शुरू. चल हो मागे. नंतर भांड्या हात लावू नको. बरं भांड्या ऐक, माझं एक तुझ्याकडे काम आहे.
हा काय बाबा?
माझा बॉडीगार्ड होशील का?
बॉडीगार्ड?
हा,
बॉडीगार्ड पैसे देशील का मला?
पैसे देईन ना, 10,000 रुपये महिना.
हा बर बर बर, मला काय करावं लागेल?
तुला फक्त आहे ना माझ्या सोन्याचं आणि माझं रक्षण करायचं.
अरे तू टेन्शनच घेऊ नको. हे बघ तुला सांगतो, असं रक्षण करतो ना तुझ्याकडे एक बी चेन ठेवीत नाही मी.
ए
म्हणजे एका चेनला सुद्धा कुणाला हात लावू देत नाही.
हा असं हे बघ, माझ्या आहे ना आजूबाजूला असं कुत्रं बी फिरकलं नाही पाहिजे, हात लावू नको.
हा नाही बघायला फक्त.
हा, जर तू ही नोकरी करीत असेल तर मग मी तुला असं हात लावू देईन बुवा.
बर बर करतो ना, करतो.
हा करशील ना?
हा हो हा हा चल.
चालेल, ठीक आहे. आजपासूनच चालू.
हा
चल.
ओय गोल्डमॅन गोळू शेट, ओ माझी पगार कधी होणार आहे हो?
अरे बॉडीगार्ड, जरा महिना तर भरू दे ना नीट नाटका. आजचा तर पहिला दिवस आहे तुझ्या कामाचा, महिन्याच्या पहिल्या तारखेला देतो ना तुला पगार.
नाही कसं आहे माहिती का, आपलं बोलून चालून असलेलं बरं आहे, नाही तर पैशाचा व्यवहार आहे, पैशाच्या व्यवहाराने भले भले नाते तुटते, आपलं काय होय.
अरे तू लोड घेऊच नको, माझ्याकडे ना पेमेंट असा टायमाची टायमाला होतो, असं पेमेंटची झिकझिकच नसते माझ्याकडे कधी.
मग महिना भरल्यावर देणार का?
हा 100%. चल.
बरं उचल बिचल काय भेटन का?
उचल का?
हा नाही भाई,
नाही नाही, उचल लगेच नाही. आजचा पहिल्या दिवसात कस काय तुला उचल देणार? तू पळून गेला म्हणजे?
बर बर ठीक आहे. हा नाही नाही म्हणलं होतं 7-8 हजार उचल घेतली तर बरं होईल जरा थोडं.
नाही नाही, लगेच नाही.
नाही भाई बर बर ठीक आहे.
नाही.
हा हा आता उन्हाळ्याचं ऊनच लागणार ना, का पाऊस थोडाच लागणार आहे तुम्हाला?
बरं बॉडीगार्ड, मला ऊन का लागतंय? अरे छत्री माझ्यावर धर, तुझ्यावर धरलीस तू.
अरे हो हो <laughs> बरोबर आहे.
चल पुढे.
हा, चला काय काळजी करू नका तुम्ही. हा
बॉडीगार्ड, हे लोक माझ्या अवतीभोवती का फिरतेत? यांचा प्लॅन तर नाही माझ्या चैनी चोरून न्यायचा.
कोण आहे कुठे आहे?
इकडे इकडं इकडं.
ए पलीकडे सर, पलीकडे सर.
ए
काय तुला का गोळू शेटच्या चैनी दिसनात का? हा
आत्ताच बघितल्यात मी चैनी घातल्यात त्यांनी.
मग
काय रे, कुठनं चोरल्या या?
अपमान, घोर अपमान. बॉडीगार्ड, हिने माझा अपमान केला, हिला हुसकून दे.
अरे चोरल्या बिरल्या तुला काय कळत का तुला काय चोरल्या बिरल्या? अरे ती आहे ना गोळू शेटच्या बाप जात्याची प्रॉपर्टी आहे.
खरी का पण?
बघा
ए तिला सांग समजून, तिला म्हणावा जर सेल्फी बिल्फी पाहिजे असेल तर नंतर भेट, आता मी लय बिझी आहे.
ए गुळशेट बीजी सेल्फी बी पाहिजे का तुला?
सेल्फी?
हा
हट, ह्याच्यासोबत सेल्फी घेणार आहे मी.
हकल तिला, हकल.
चल जा पलीकडे चल.
बॉडीगार्ड, आता व्यवस्थित लक्ष ठेवा, आजूबाजूला कोणाला येऊ नको देऊ.
हा अरे बाज की नजर से कोई बच नहीं सकता. हा.
हा ओके. ए, चोर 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 चोर. ए बंड्या बंड्या, इकडे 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 इकडे. ए लांब रे, लांब रे, लांब थांब.
करण्या भाई,
अहो गोळदादा इकडे बघा कोण आहे ती आहे.
करण्या तुला काय अक्कल बिकल आहे का नाही? असं भास्किरी कसं कुठून निघत असतेत का? माणूस घाबरतय बिबरतय. हा काय अटॅक बिटॅक आला असतं म्हणजे मला आता.
अरे बॉडीगार्ड, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही रे?
हा
चोर चोर म्हणलं की लगेच तूच पळाला का सगळ्यांच्या आधी? हा अरे
असला बॉडीगार्ड काय, असला बॉडीगार्ड काय कामाचा मग?
बोलतोय ना मी त्याला. हा तुला पेमेंट काय मी फुकटचं देणार आहे का? अरे माझी बॉडी गार्ड करायची तुला,
म्हणजे पळायचं नसतंय का?
अजिबात पळायचं नसतंय.
बॉडीगार्ड पळायचं नसतंय का?
बॉडीगार्डनी पळायचं नाही. जर आडवं कोणी आलं तर असं खंबीरपणे आडवं जायचं त्याला उभा.
हा आणि कुणी तुडून गेलं म्हणजे तर
बॉडीगार्डला कोण नसतंय तुडवीत,
बर
समजलं का?
बरं मला काम द्या ना.
आम्ही राज में देखे नाही की आगे काम मागले. पळे.
बरं गोळू दादा, एक चेन तर द्या.
अजिबात नाही बॉडीगार्ड तुला.
ए, ए, काय कळतंय का तुला काय? हा हात बीत अजून मी राव एवढा इथं इतकं बॉडी रक्षण करतोय त्यांचं, अजून मी हात लावला नाही आणि तो हात लावतो काय त्यांच्या चैनीला?
गोळू दादा माझा मित्र आहे.
ए बघ बॉडीगार्ड, तुला सांगतोय, सोन्या नाण्याच्या पुढे मित्र मित्र काही नसतंय, सगळे उचकून दे त्याला, पाठव पाठव त्याला.
ऐकलं ऐकलं का?
ओ गोळू दादा, अहो मित्र आहे मी.
काय मित्र मित्र नाही, पळ.
हा एक मिनिट ही धरा तुम्ही, एक मिनिट ही धरा.
ओ गोळू दादा, एक चेन तर द्या.
अजिबात नाही चैन.
इकडे एक मिनिट, इकडे एक मिनिट, हा, थांब एक मिनिट, इकडे थांब, असं असं बस, थांब, हा हा थांब थांब, हा हा, चला चला तुम्ही.
ए बॉडीगार्ड, अरे अयो
हा
लक्ष देऊन काम कर ना जरा.
असे भुरटे जवळ बिवळ येऊ देऊ नका, पाळू नका असले भुरटे.
मग तुला बॉडीगार्ड काय ठेवलाय?
तुम्ही काय काळजी करू नका गोल्डमॅन, आपली चौकस नजर आहे, चौकस.
हा ए बॉडीगार्ड, हे सत्ताधारी आणि विरोधक एकत्र आलेत, यांचा काय प्लॅन तर नाही ना माझं सोनं लुटून यायचा?
हा काय माहिती
बघ बर का, यांना आहे ना माझ्या जवळ पण येऊ नको देऊ, फिरकू सुद्धा देऊ नको माझ्या जवळ, नाही तर तुझी नोकरी गेली म्हणून समज. हा मग
काय म्हणता? ए थांबा, जवळ येऊ नका. हे बघा दगड घालीत असतो मी काठी. हा आधी सांगाल, हे बघा तेल लावून आणली, तेल लावून. हा अजिबात चेनीला हात लावायचा नाही गोळूदादाच्या. हा गोल्डमॅन गोळू दादा आहे, गोल्डमॅन गोळू शेट. तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही काय हो? हा कोणी बी आलं की माझ्या चैनी घेऊन जाईन, कोणी बी आलं की माझ्या चैनी घेऊन जाईन. का लोकांना तेवढेच काम आहेत का तुमच्या चैनी घेऊन जायचं, हे करायचं ते करायचं? अरे गावचे सरपंच होते ते. अरे तुमच्या ह्या चैनी सोबत म्हणजे तुम्हाला विकत घेतलं असतं त्यांनी. ती छोटा हत्ती घालतोय हाफ चड्डी, पण खानदानी जागीरदार आहे, खानदानी जागीरदार. कळलं का?
सॉरी ना.
It's okay.
चला
ए गोळू दादा, ओ गोळू दादा,
गोळ्या, ए गोळ्या,
कोण रे?
थांबा सारखा बाजूला. ए तुम्हाला सेल्फी पाहिजे असेल तर रातचं या, आता दिवसा नाही. हा
अहो थांबा जरा.
काय रे?
ओ गोळू दादा, हा हे तुषार हेच आहे बघ तू,
अरे हेच आहे ना बाबा, हे बघ.
हेच आहे ना?
हा
काय गोळू दादा, हा रस्त्यावर पडलेला खुशाल उचली तुम्ही, तुम्हाला काय वाटतं का नाही थोडीफार? ते तुषार कॉलेजला चालू होतं, त्याच्या नाटकाच्या चैनी आणि त्या खोट्या खोट्या.
ए, दुसऱ्या खोट्यात होय या?
बेंटेक्सच्या आहेत या चैनी गोळ्या, नाटकाला लागत होत्या.
अरे मग बरं कुठं पडले होते?
अरे कॉलेजला घेऊन चाललो होतो काल, रस्त्याने पडल्या आपल्या गावच्या.
होय, म्हणजे कोणत्या रंगाच्या पिशवीत होत्या रे?
ती लाल कलरची पिशवीत भरून ठेवल्या होत्या सगळ्या.
ओ गोल्डमॅन गोळू शेठ, तुम्ही यांच्या बोलण्यावर फसू नका. अहो हा आहे ना, हा विरोधकाचा आहे का, तुमच्या चैनी लुटण्याचा प्लॅन दिसतंय. ते आहे ना असं खोटं बोलून आहे ना तुमच्या चैनी लुटणार आहेत. पण तुम्ही काळजी करू नका, हा बॉडीगार्ड तुमच्या सोबत आहे, तुमच्या चैनीला धक्का सुद्धा लागू देणार नाही. हा
ए बॉडीगार्ड, अरे तू थांब ना जरा, मी बोलतोय ना त्यांच्यासोबत.
अरे तुम्हाला आकले नाही का रे? तुम्हाला कळत कसं नाही? असल्या नकली वस्तू रस्त्यावर टाकता, लोक फसतात ना मग. हा?
ते चुकून पडलं, तुला अक्कल नको का लगेच दिसन ते उचलायचं?
मला अक्कल नाही पण तुम्हाला तर कळलं पाहिजे ना. असं अशा वस्तू व्यवस्थित जपून ठेवायच्या, लोक फसतात रे. हा?
बरं ऐक, होय गोळ दादा, बरं पडली तर पडली, त्याच्यावर पडली चुकी मान्य केली त्याने.
मी काय.
हा मग तुम्हाला विचारपूस करायचा आहे का नाही अधिकार? का लगेच घातल्या गाड्यात ओ माझ्या आजीने आणि माझ्या पंजाने दिल्यात?
अरे कारण्या होती चूक माणसाकडून,
आणि मग आता तुमची चूक दाखवून ठेवा आणि दुसऱ्याची काढा उपसून.
आता झाली चूक.
हा, झाली चूक. मी मागत होतो तर सकाळी नाही नाही मी नाही देणार अन मग सोन्याच्या आहे आणि खोट्या आले काय
बरं चल दे मग, चल जाऊन.
घे मग काढून, काय आता घे ना काढून.
काढ रे.
तरी मला वाटलंच होतं हे भुरट्या गोळ्या आहे ना माझी पगार कुठून देणार आहे.
थांब
तरी मी प्लॅन केला होता, ह्याने जर माझी पगार नाही दिली तर दर महिन्याला ह्याची एक एक चेन विकायची आणि माझी पगार वसूल करायची.
थांब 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 थांब,
होय आता एक चेन खोट्यात हा. आता काय ऐकणार मी डोंबलं. आणि काय रे होय रे, माझ्या आज्याची आणि पंजाची म्हणजे जायदाद आहे मी. अरे तुझा आजा बी भिकारी आहे आणि तिकडे तुझा पंजा बी भिकारी आहे. लागला लगे हे करायला, हा खोट्या चैनी घालून मिरवायला लागला अख्ख्या गावभर.
निघल्या चल आता.
ते एक राहिले ना हातातली, ती काय त्याला ठेवायची का काय?
देतो ना मी, कशाला ठेवू मला
परत उचलू नका अशा रोडवरच काही
हला
नाही.
आणि विचारपूस करीत जा. चल.
दिसलं ना घातलं खिशात लगेच.
घे इकडे. सरक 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 सोळे, माझा पगार दे आजच्या दिवसाचा.
अरे ते राहू दे ना, कशाला काढतोय
हा मग घेऊन जा भुरट्या चोरट्या.
बंड्या? अरे.